पेणमध्ये ढोलकीतून घुमतोय गणेशोत्सवाचा नाद. आरती भजनांसह पारंपरिक बाल्या नृत्यासाठी ढोलकीची विक्री. गुरवाळीतील टिकाऊ ढोलकी वाद्याला मागणी, तर शहरात परप्रांतीय ढोलकी विक्रेतेही डेरे दाखल. यावर्षी गणरायाचं आगमन सात सप्टेंबरला घरोघरी होणार आहे. या निमित्तानं भजन, आरती यासारखे धार्मिक उपक्रमांसह सांस्कृतिक व सामाजिक उपक्रम देखील राबवले जाणार आहेत. तर वेगवेगळ्या मंडळांसह ग्रामीण भागात देखील कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. त्याची जोरदार तयारी सुरू असलेली दिसून येते. पेण शहरात तसेच गुरव आळी येथे ढोलकी बनवण्याचा व्यवसाय अनेक वर्षापासून पारंपरिक पद्धतीने सुरू आहे. ढोलकी, तबला, पखवाज, कच्ची ढोल, ताशा, बँजो साहित्य विक्री तसेच दुरुस्त करण्यात येतं. तर उत्तम अशा प्रकारे शाही लावणे, वादी, खोड बदलणं, पुढे बदलणं आदी ढोलकी वाद्यांची बांधणी करण्याचं काम येथे वर्षानुवर्ष केलं जात असल्यानं येथे सणांच्या दिवसात मोठी गर्दी होत असते. टिकाऊ ढोलकी वाद्य मिळत असल्यानं ग्राहकांकडून मागणी असते, परंतु गणेशोत्सवाच्या काही दिवसाआधी परप्रांतीय ढोलकी विक्रेते पेणमध्ये डेरे दाखल होतात आणि कमी दर्जाच्या ढोलकी साहित्यांची विक्री करत असल्यानं काही प्रमाणात आमच्या व्यवसायावर परिणाम होतो, असं व्यावसायिक अतुल गुरव व हेमंत गुरव यांनी माहिती देताना सांगितलंय.
आमच्या आजोबांपासून धंदे आहेत आम्ही. हो, होतोच, कारण ते काय स्वस्तात देतात, त्यांचे काय टिकणारं नसतं, काय नसतं. आम्ही वर्षभर हे करून आमचा हा सीझन असतो, पण हे आठ दहा दिवसात ते येऊन धंदा घेऊन करून जातात.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.